नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये वडगाव या ठिकाणी आहे. वडगाव या ठिकाणी आज जो तक्रार निवारण दिन हा वडगाव पोलीस स्टेशनमध्ये साजरा करण्यात येत आहे. आपल्या कदम कुमार सर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगू शकता सर तुम्ही याबद्दल?
माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने तक्रारदार जे आहेत त्याच शनिवारी आम्ही सर्व तक्रारदारांना आम्ही मेसेज दिलेला आहे. जेवढे तक्रारदार आज येतील त्या सर्व तक्रारदारांचे आणि गैरअर्जदारांचे समोरासमोर बसून जे बरेचसे अर्ज जे आहेत ते दिवाणी स्वरूपाचे असतात की ज्यांचा पोलीस खात्याशी काय संबंध नसतो, तरी पण त्यावेळी ठिकाणी आम्ही थोडी त्यात लक्ष घालून दोन्ही पार्टीला थोडी समज दिली तर त्या गोष्टी बऱ्याच सुटण्यासारख्या असतात. किंवा जे दिवाणी स्वरूपाचे आहेत ते दिवाणी स्वरूपाचे आम्ही ते कोर्टात त्यांना दाद मागण्याची आम्ही त्यांना समज देणार आहोत. आणि जे आतमध्ये काय शिवीगाळ केली असेल, धमकी दिली असेल किंवा काय असतील अशा गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टींच्या आम्ही आज त्याच्याप्रमाणे जे काही गुन्हे दाखल करणं गरजेचे असेल, दखलपात्र असेल दखलपात्र आम्ही ते कारवाई करून आज आम्ही देऊ. जास्तीत जास्त जे अर्ज आहेत ते अर्ज आम्ही आज निर्गत करण्यात आमचा प्रयत्न आहे.
सर, आजचा दिवस का असं, म्हणजे इथून पुढे पण तुम्ही असं करू हे करून इच्छिता?
आजचा दिवस असा नाही आहे, ही जी प्रॅक्टिस आहे तर ही प्रॅक्टिस दर शनिवारी तक्रार निवारण दिन आपण साजरा करत असतो. परंतु पाठीमागं आता नवीन वर्षाचा बंदोबस्त होता, तसेच अजून भीमा कोरेगाव बंदोबस्त, आता आमच्याकडं याचा पण बंदोबस्त होता, एक VVIP आले होते, त्यामुळे आता एक महिन्याभरात त्यांचे अर्ज पेंडिंग राहिले. त्यासाठी आज खास विशेष ड्राईव्ह घेऊन मागील वर्षातले जितके अर्ज पेंडिंग असतील त्यांना एका दिवशी बोलवून एका त्या दिवशी म्हणजे कसं असते की सर्व बीट अंमलदार अधिकारी एकाच ठिकाणी सगळे उपस्थित राहतील आणि त्याच ठिकाणी मग दोन्ही पार्टीला एका वेळेस बोलवून आपण त्या गोष्टी सोडवू.
खूप छान ह्या गोष्टी म्हणजे सर, म्हणजे माणसा माणसात भेदभाव नाही, म्हणजे हे झालं नाही पाहिजे. आपल्या म्हणजे समस्यांनी तो एखादा अडचण सुटली पाहिजे. म्हणजे कुकडं नको कोर्टाची पायरी खेचायला नको कशाची, म्हणजे तुमच्या समन्वयाने, कारण की तुम्ही असताना पण म्हणजे समोरासमोर त्या गोष्टी वाटल्या पाहिजे.
बरोबर बरोबर
अजून काय सांगू शकतो सर ह्या गोष्टीबद्दल? म्हणजे कसं आहे, प्रश्न तर सुटलेच पाहिजे, पण याला कोणीतरी पुढाकार घेऊन सोडवले पाहिजे.
बरोबर आहे. पण नागरिकांनी सुद्धा त्यांचे ज्या अडचणी असतात ना तर त्या अडचणी त्या त्या विभागाच्याकडे त्यांनी तक्रार केली पाहिजे. आमच्याकडे जे तक्रार येतात ते बरेचसे जे जमीनचं वाटप असेल किंवा काय असेल की त्याच्यामध्ये पोलिसांचा रोल काहीच येत नसतो की ताबा कोणाचा आहे किंवा काही नाही, ह्या गोष्टी सर्व त्या इतर विभागाच्या काही ह्याच्यामध्ये येतात, काय मोजणी संदर्भात असतात गोष्टी. तर नागरिकांनी सुद्धा विनाकारण हा पोलिसांच्या अर्ज देण्यापेक्षा त्या त्या विभागाला अर्ज दिले तर त्यांचे कामं लवकर होतील. आता आमच्याकडे मारामारी असेल किंवा काय शिवीगाळ असेल तर त्या अर्जाचा आम्ही निपटारा आम्ही तत्काळ करून घेत असतो.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद ज्ञानेश्वर वाघमारे.